मित्रांनो, जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, MarathiAnand या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जागतिक महिला दिन आता येणारच आहे 8 मार्चला. त्यानिमित्ताने आपण SavitribaiPhule यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घडामोडी त्यापैकी आजचा हा एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहणार आहोत. 10 मार्च 1897 हा दिवस फक्त एक तारीख नाही, तर तो एका महान योद्ध्याच्या बलिदानाची आठवण करून देणारा दिवस आहे. तो दिवस ज्या दिवशी ज्ञानाच्या मशालीने समाजाला उजळवणाऱ्या विश्ववंद्य SavitribaiPhule यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या कार्याचा प्रकाश आजही अमर आहे. स्त्री शिक्षणाची जननी, पहिल्या महिला शिक्षिका, सामाजिक न्यायाच्या प्रखर लढवय्या SavitribaiPhule यांनी अशिक्षित समाजाला शिक्षणाचा मार्ग दाखवला. अस्पृश्यता, विषमता आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत त्या समाजासाठी झटत राहिल्या. प्लेग महामारीच्या संकटात स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी पीडितांची सेवा केली आणि अखेर त्यासाठीच बलिदान दिले. आज त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आपण त्यांच्या महान कार्याचा गौरव करूया, त्यांच्या विचारांना नव्याने उजाळा देऊया आणि शिक्षण, समानता आणि सामाजिक न्यायासाठी त्यांचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प करूया. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे एका पुस्तकातून आपण घेतलेले आहे, ज्याचे लेखक आहेत मोरेश्वर महादेवराव देशमुख आणि त्या पुस्तकाचे नाव आहे विश्ववंद्य SavitribaiPhule, प्रकरण 18वे, प्लेगशी संघर्ष, पृष्ठ क्रमांक 58 ते 60, ज्याचे आपण अभिवादन करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया प्रकरण 18वे, प्लेगशी संघर्ष. 1897 साली पुण्यात प्लेगची साथ पसरली. सर्वत्र हाहाकार उडाला. प्लेगच्या विषाणूची लागण होताच 3-4 दिवसातच लोक मरू लागले. त्यांच्या उलट्या, उघड्यावर शौच या कारणाने साथही पसरत गेली. कुटुंबाचे कुटुंब गारद होऊ लागले. लोकांनी घरांना कुलपे लावून शेत शिवारात खोपड्या थाटल्या. ज्यांची सोय होती ते परगावी निघून गेले. या साथीने विशेषतः गलिच्छ वस्ती असलेल्या अस्पृश्यांच्या, मोलमजुरी करणाऱ्यांच्या वस्तीवर जास्त फैलाव झाला होता. उच्चभ्रू वस्त्या त्या मानाने स्वच्छ असल्या तरी तिथेही प्लेगने शिरकाव हा केला होता. प्लेगला आटोक्यात आणण्यास ब्रिटिश सरकार सर्वतोपरी प्रयत्न करीत होते. सरकारी दवाखान्यात उपचार करण्यात येत होते, परंतु सरकारजवळही ॲम्ब्युलन्स नव्हत्या. गरिबांजवळ रोगी हॉस्पिटलमध्ये पोहोचविण्यासाठी आताची सारखी वाहने नव्हती. खाटेची डोली करून रुग्ण न्यावा लागे. 90% गरिबांकडे खाटही नव्हती. लागण होण्याच्या भीतीमुळे डोली उचलण्यास माणसे कबूल होत नसत. याशिवाय मजूर व दलित वस्त्यांमध्ये देवदेव्हारे, झाडफूक, मांत्रिकोपचार याचेही प्रस्थ अंधश्रद्धेमुळे जास्त असल्याने रोगी शेवटच्या घटकेस पोहोचेपर्यंत लोक दवाखान्यात न्यायचे टाळत. त्यामुळे मृत्यूचे प्रमाण वाढत होते. ब्राह्मणादी उच्चभ्रू वस्त्यांमध्ये वेगळाच प्रकार होता. आपल्या घरात कुणास प्लेगची लागण झाली तर त्या घरास लोक वाळीत टाकतील म्हणून प्लेगची लागण उघड करीत नसत, हॉस्पिटलला नेण्याचे टाळीत. त्यामुळे त्या वस्तीतही प्लेग हातपाय पसरत होता. इंग्रज अधिकाऱ्यांच्या ही बाब सत्यशोधक कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिली. त्यातील सत्यता जाणून घेतल्यानंतर इंग्रज अधिकाऱ्यांनी उच्चभ्रू वस्तीतील घरांमध्ये प्लेग रुग्ण शोधण्यासाठी सैनिकांतर्फे तपास मोहीम राबवणं सुरू केलं. इंग्रजांचे सदहेतूवरही शंका घेण्यात आली. ब्राह्मणी कांगावा सुरू झाला. इंग्रजांचा आमचा धर्म बुडविण्याचा इरादा आहे, त्यामुळे महार मांग सोल्जर आमच्या घरात रोगी शोधण्याच्या निमित्ताने पाठवून आमची घरे व धर्म बाटविण्यात येत आहे. इंग्रज शासनापुढे ब्राह्मणांनी धर्मसंकट उभे केले होते. पुढे मग सावित्रीमाई आणि त्यांचे सत्यशोधक कार्यकर्ते प्लेग या साथीशी संघर्ष करण्यासाठी मैदानात उतरले. स्पृश्य दलित वस्त्यांमध्ये जाऊन प्रतिबंधक उपायांबाबत मार्गदर्शन करू लागले. स्वच्छता बाळगणे याबाबत आग्रह धरू लागले. रोग्याच्या लागवणीची लक्षणे सांगू लागले. एक जरी लक्षण दिसलं तरी ताबडतोब मिशनरी दवाखान्यात नेण्याबाबत, लागण झालेल्या रोग्यांचे अंगारे, धुपारे, देवधर्म करूनही वैद्यकीय उपचारास विलंब न करण्याबाबत सांगू लागले. डॉक्टर यशवंत फुले यांनी आपला दवाखाना रुग्णांसाठी अहोरात्र चालू ठेवला होता. तेही रात्रीचा दिवस करीत होते. सावित्रीमाई तर पायाला भोवरा बांधल्यागत त्या वस्तीतून त्या वस्तीत पळत होत्या. लोकांना जीवाच्या आकांताने मार्गदर्शन करत होत्या. वर्षे 66 झाले होते, पण उत्साह तरुणास लाजवणारा होता. पुढे पहा सावित्रीमाईच प्लेगने कसे ग्रासले तर रात्रंदिवसाची धावपळ, प्लेगग्रस्त वस्तीत जाणे येणे, प्लेगचे रुग्णांचा सहवास, साथीने निर्माण झालेल्या भयानक परिस्थितीने मनावर आलेला ताण यांनी त्या थकून गेल्या होत्या. 10 March 1897चा दिवस उजाडला. दलित वस्तीत काही रुग्ण असल्याचे माहीत पडल्याने जाण्यासाठी त्या तयार झाल्या, पण उत्साह वाटत नव्हता. थोडी रसरस व थोडा तापही जाणवत असल्याने विश्रांती घ्यावी म्हणून त्या पलंगावर विसावल्या होत्या. कितीही स्वच्छतेची, आहाराची काळजी घेतली तरी प्लेगने त्यांना ग्रासल्यासारखे त्यांना वाटत होते. त्यांनी माणूस पाठवून यशवंताकडून मागवलेले औषध घेतले. थोडे बरे वाटू लागले आणि त्या महारवाड्याकडे पायीच निघाल्या. महारवाड्यात पोहोचताच त्यांना एका घरात 9-10 वर्षाचा पोरगा तापाने फणफणला आहे, घरात कुणीच उरले नाही अशी माहिती मिळाली. त्या तडक त्या घराकडे गेल्या. पाहतात तर एक 9-10 वर्षाचा पोर जमिनीवर पडून हातपाय झाडताना दिसले. त्याच्या आजूबाजूलाच वांत्यांचा सडा पडला होता. माईंनी त्याचेच घरातील पाणी घेऊन त्याचा चेहरा, हातपाय पुसून काढून जरा स्वच्छ केले व मागचा पुढचा विचार न करता सरळ पाठगुळी घेऊन दवाखान्याकडे कूच करणे सुरू केले. सारा महारवाडा आश्चर्याने पाहतच राहिला. त्यांच्या दृष्टीने सवर्ण असलेल्या एखाद्या स्त्रीने महाराच्या तेही प्लेगने गाठलेल्या पोरास पाठगुळी घ्यावे ही नवलाई होती. दलित शूद्रांच्या हजारो पिढ्यांनी असे कधी पाहिले नव्हते, ऐकले नव्हते. त्या मुलाला घेऊन मार्गक्रमण करताना त्याने ओकारी केली. ही सारी सावित्रीमाईची छाती पोटावर सांडली, पण ती साफ करायला त्यांना वेळच नव्हता. साफ करायचे झाले तरी त्या देवा बामणाने वस्तीत कोणी त्यांना पाणी देणे तर दूरच, दारासमोरही उभे राहू देणार नाही याची त्यांना खात्री होती. त्यामुळे त्या चालत राहिल्या. यशवंताचा दवाखाना गाठला. दवाखान्यात रुग्ण मुलास ठेवले व मटकन खाली बसल्या. देहाचे सारे अवसान संपले होते. यशवंत ताबडतोब आईकडे धावला. सावित्रीमाईने मोठ्या कष्टाने त्यास सांगितले, काही नाही रे, जरा धाप लागली, प्रथम त्या पोराला बघ. यशवंत वळला, पोराचा उपचार करू लागला, परंतु बराच वेळ झाला होता. काही तासातच तो मुलगा दगावला. पुढे डॉक्टर यशवंत आईकडे आला. अंगात ताप फणफणून आला होता. उपचार सुरू झाले. यशवंत आटोकाट प्रयत्न करीत होता, पण यश आले नाही. त्या जीवघेण्या रोगाने शेवटी आपले कार्य पार पाडले. 10 March 1897 रोजी दीनदलितांची, वंचितांची, सर्व जातीय स्त्रियांची प्राणज्योत असलेली ती दिव्य ज्योत मालवली. मित्रांनो, तळटीप दिलेली आहे ती कोणती पहा. या घटनेस 125 वर्षे होत आहेत, अजूनही ब्राह्मणी मानसिकता बदललेली नाही. पुणे येथे हवामान खात्यात शास्त्रज्ञ असलेल्या श्रीमती मेघा खोले या ब्राह्मणबाईने तिचे घरचा पितृमोक्ष अमावस्येचा स्वयंपाक निर्मला यादव नावाच्या मराठाबाईने ब्राह्मण असल्याचे सांगून केला, त्यामुळे आपले सोवळे बाटले. शूद्र मराठाबाईने केलेल्या स्वयंपाकाचा नैवेद्य देव व पितरांना झाल्याने आपला देव व धर्म बाटला. त्या बाईने जात लपून आपली फसवणूक केली, अशा आशयाची फिर्याद सिंहगड रोड पोलीस स्टेशनला 7/9/2017 रोजी दिली होती. अशा प्रकारचे विचार आणि हा दाखला उदाहरण लेखक देतात. तर मित्रांनो, SavitribaiPhule ह्या केवळ एक शिक्षिका नव्हत्या, तर त्या सामाजिक क्रांतीची आद्यवाहिनी होत्या. त्यांनी शिक्षण, समानता आणि स्त्री शक्तीचा जाज्वल संदेश दिला. आज त्यांचे विचार, त्यांचे कार्य आपल्याला प्रेरित करत आहे. त्यांच्या संघर्षातूनच आपण शिक्षणाचा अधिकार मिळवला, सामाजिक सुधारणांचा पाया रचला. 10 मार्च 1897 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली, पण त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही तितकाच तेजस्वी आहे. सावित्रीमाईंच्या त्यागातून आपण शिकायचं आहे की समाजातील अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी शिक्षण आणि जागृती हाच खरा मार्ग आहे. आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण फक्त त्यांचे स्मरण न करता त्यांच्या विचारांचे आचरण करायचे आहे. चला, सावित्रीबाईंच्या कार्याला पुढे नेत शिक्षणाचा आणि सामाजिक न्यायाचा प्रसार करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. जय ज्योती, जय क्रांती. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या प्रेरणादायी आगळ्या वेगळ्या व्हिडिओत. धन्यवाद. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.